Doctor Ghaisas यांना IMAनं पाठिंबा दिलाय. घैसास यांच्यावर चुकीचा गुन्हा दाखल केला. घैसास यांना कायदेशीर मदत देणार असल्याचं IMAनं स्पष्ट केलंय. इंडियन मेडिकल असोसिएशनकडून आज डॉक्टर सुश्रुत घैसास यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे. Doctor Ghaisas यांना आम्ही कायदेशीर मदत देणार आहोत, तसंच आम्ही कायदेशीर तज्ज्ञांशी बोलणं आमचं झालेलं आहे. Doctor Ghaisas यांनी सत्य परिस्थिती आम्हाला सांगितली आहे. त्यांनी स्वतःसाठी पैसे घेतले नव्हते, ते सगळे पैसे रुग्णालयालाच जाणार होते, असं स्पष्ट मत यावेळी IMAचे अध्यक्ष डॉक्टर सुनील इंगळे यांनी मांडलेलं आहे. ही मोठी बातमी आहे. चुकीचा गुन्हा डॉक्टर घैसासवर दाखल केल्याचं IMAनं म्हटलेलं आहे. घैसास यांना आम्ही कायदेशीर मदत देणार असल्याचंही IMAच्या अध्यक्षानं सांगितलेलं आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. घैसास यांच्यावर चुकीचा गुन्हा दाखल केल्याचं यावेळी IMAनं स्पष्ट केलंय.
त्यांच्यावर कुठलंच कलम लावण्यासारखं नाही आहे खरं पाहता. तर 106A तर निग्लिजन्सचं कलम आहे, मेडिकल निग्लिजन्स. जेव्हा डॉक्टरांनी त्या पेशंटची ट्रीटमेंटच चालू केलेली नाही आहे तर त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा निग्लिजन्स होण्याची काही प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे हे कलम लावणं तर चुकीचंच आहे आणि दुसरंही कुठलं कलम लावू शकत नाहीत, कारण त्यांनी काही केलेलं गुन्हा केलेला नाही आहे त्या ठिकाणी. तर ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, मेडिकल निग्लिजन्स आणि चॅरिटी आणि पैसे, ह्या दोन वेगळ्या आहे. एक प्रशासनाची गोष्ट आहे, एक डॉक्टरांची गोष्ट आहे. प्रशासनाच्या गोष्टीविषयी सरकार त्यांचे त्यांचे इन्व्हेस्टिगेशन करून जे काही करायचं ते पावलं उचलेल, पण मेडिकल निग्लिजन्स नाही आहे, त्यामुळं डॉक्टर घैसासांवर कुठलीही कारवाई करू नये ही आमची स्पष्ट मागणी.
पुढारी किंवा त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह त्यांनीसुद्धा डॉक्टरांबद्दल फारच अपशब्द वापरलेले आहेत आणि वेगळी भाषा वापरलेली आहे आणि सध्या मात्र त्याच्या विरुद्ध तीव्र संतापाची लाट आमच्या मेडिकल विश्वामध्ये आलेली आहे.